मला भी वाटू लागलं असं. दार लावले, मग ते खोल रे दार, खोल रे दार म्हणून मी खोललं नाही. मला वाटलं मला जास्त मारतात का, आधी भी वाटू लागलं. मग मी बाथरूममध्ये गेले. बाथरूममध्ये दरवाजे दोन्ही बी लावले आणि उभं टाकले. मग त्यांनी जबरदस्ती करून दार आमचं मोडलं आणि मग बाथरूमचं बी दार मोडलं. मग माझ्या अंगावर पडणार होते. मग तेव्हा आम्हाला दोन मारले त्यांनी. मग निघ निघ बाहेर म्हणून, निघ बाहेर म्हणून बाहेर
तुम्ही त्या पोलिसाला ओळखणार?
नाही, म्हणजे मला काहीच कळणार गेलं.
त्या पोलिसाला तुम्ही ओळखू शकाल का?
म्हणजे आज मला चक्कर आल्यासारखं व्हायला लागलं, घबराट व्हायला.
ते आज सोडून द्या. एक समोर तुमच्या आले तर तुम्ही त्यांना ओळखू शकाल का?
नाही.
त्यांनी हे घातलं होतं साहेब, हेल्मेट घातलं, पूर्ण झाकून घेतली होती.
चेहऱ्याला त्यांच्या मास्क होते.
चेहरे पण दिसू दिले नाही त्यांनी. म्हणजे त्याने ते घातले होते हे, म्हणजे कोणी दगड फेकले होते लागू नये म्हणून, पण त्याची प्लेट इथं असली का ती झाकल्या गेली, त्याच्यामुळे ते नाव वाचले आलं नाही, कोणालाच माहिती.
नाही, मला लय भीती वाटायली.
का ते आले माझ्या लक्षात पण.
सर.
म्हणजे SRP होती की स्थानिक पोलीस होता?
मला तर दरवाजा खोलल्या खोलल्या म्हणजे असं मी लय घबराट झाले, म्हणजे मी त्याला बघलेच नाही.
तुमच्या सासरे तरी ओळखतील?
हं?
सासरे तरी ओळखतील?
मी बाथरूम मध्ये होते तेव्हा सासरा माझा उठून तिकडल्या घरामध्ये गेलता, मधल्या रूम मध्ये. त्याला बी मारत मारत नाही.
अंगावर वर्दी
माझे
बरं, तुमच्या गल्लीमध्ये आलेले पोलीसवाले आपल्या परभणीचे लोकल पोलीस दिसत होते की बाहेरून आलेले?
बाहेरून होते. हिरो आहेत आपल्याकरता इथे एकही आपल्या.
मग तुम्हाला मिळून
साहेब, याच्या घरातले तीन तिघ जण आहेत, तिघांना हाणमार केली.
याचा वडील आणि याचा भाऊ सेंट्रल जेलला आहे. आणि हे सरकार दवाखान्याचा नेलेला, याचा हात मोडला म्हणून.
एका घरातले तिघ जण आहेत.
याचा याचा
बाप, दोन मुलं.
8 दिवसांनी ऑपरेशन सांगले.
मग सकाळी भेटू. सकाळी भेटू.
सर, माझ्या सासूला ना, माझी सासू व्हिडिओ करत होती. घरातून एवढं तर मारलंय पूर्ण. त्या दिवशी तर बघूच वाटेना गेलं, त्यांच्या हालतच बघू वाटेना गेली माहितीये. आणि आता पण त्यांच्या डोक्यामध्ये एवढी चक्कर यायला लागली, गरगरायला. सिटी स्कॅन केली पण म्हणाले नांदेडला किंवा मग औरंगाबादमध्ये घाटीमध्ये घेऊन जा म्हणून, इथं इलाज नाहीये. तर म्हणजे त्यांना फक्त हलवायचंय का त्यांना? त्यांची तब्येत एवढी खालावली पूर्ण, ते आधीच हृदयाचे ते ब्लॉक झाले होते. त्यांना हॉस्पिटलमध्ये महिनाच झाला त्यांची अँजिओग्राफी केलेली आहे आणि ते त्याच्यामध्ये एवढं ते जातच होत्या, पण ते कसं तरी देवा तुमची कृपा आहे म्हणून ते हे झालं.
साहेब, माझ्या पण.